सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती नांदगावच्या वतीने शिवजयंती सप्ताहानिमित्त नांदगाव येथील शिवसृष्टीमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा दुग्धाभिषेक करण्यात आला. नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहास कांदे व अंजुम कांदे यांच्या हस्ते दुग्ध अभिषेक सोहळा अतिशय उत्साहात संपन्न झालाय. याप्रसंगी पुरोहितांच्या मंत्रोच्चारात विविध पूजा केली गेली. क्रेनच्या साहाय्याने वर्गात दूध व शुद्ध पाण्याने महाराजांच्या पुतळ्याचा अभिषेक करण्यात आला. यावेळी आमदार सुहास कांदे व अंजुम कांदे यांनी महाराजांवर पुष्पवृष्टी केली. शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सुनील जाधव तसेच शेकडो शिवप्रेमींच्या उपस्थितीत शिवआरती करण्यात आली. याप्रसंगी शिवजयंती उत्सव समितीचे सर्व कमिटी सदस्य, पदाधिकारी तसेच शेकडोंच्या संख्येने शिवप्रेमी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.